नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाठवण्यात आलेला आहे. आता सगळ्या शेतकऱ्यांना उत्सुकता आहे तर पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता जो आहे तो कधी जमा होणार, तर ही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता या दिवशी जमा होणार, कोणत्या दिवशी जमा होणार आहे ते आपण इथे पाहणार आहोत. तर पी एम किसान योजना सतरावा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. या योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळू शकतो त्या संदर्भात माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. प्रत्येक चार महिन्यात शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यात येतो. आतापर्यंत शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे सोळा हप्ते मिळालेले आहेत. आता पुढचा जो हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे तो सतरावा हप्ता आहे. हा सतरावा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे त्याची शेतकऱ्यांना उत्सुकता लागली आहे. चौदावा हप्ता दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला वितरित करण्यात आला होता. तसेच पंधरावा हप्ता पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आणि सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला वितरित करण्यात आलेला होता. पी एम किसान सन्मान निधीचे जे हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत त्यांच्यामध्ये एकूण चार महिन्यांचे अंतर आहे. यामध्ये जर बघितले तर पी एम किसान निधीचा सतरावा हप्ता शेतकरी बांधवांना जून किंवा जुलै या महिन्यामध्ये वितरित करण्यात येण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला सोळावा हप्ता मिळालेला नसेल तर यासाठी तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीच्या योजनेची ई के वाय सी करणे आवश्यक आहे. जर तुमची P M Kisan E K Y C झालेली नसेल तर या योजनेचा लाभ तुम्हाला घेण्यासाठी तुम्ही पात्र ठरणार नाही. त्यामुळे जर तुमची ई के वाय सी झालेली नसेल तर लवकरात लवकर ही ई के वाय सी करून घ्यायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.